आणि त्यानंतर आज एवढा मोठा प्लॅटफॉर्म मिळालाय, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. माझी खूप धांदल उडाली आहे, मला एक दोन मिनिटं फक्त द्या. आत्ताच आपण बघितलं व्यवसाय, व्यवसायामध्ये अत्युच्च शिखर गाठलेली व्यक्ती आणि ती व्यक्ती किती कुटुंबवत्सल आहे आणि ती फक्त आपल्या पर्सनल लाईफमध्ये कुटुंबवत्सल नाहीये, तर आपण सगळं आपण सर्वजण त्यांचं कुटुंब आहोत. Ahire सरांविषयी काही भावना व्यक्त करते. नाव यांचे Kishor Ahire, नाव यांचे Kishor Ahire, कार्याचे वर्णन यांच्या किती करावे बरे. शेतकरी ते शिक्षक यांचा प्रवास, शेतकरी ते शिक्षक यांचा प्रवास, पण यांना नव्हते स्वारस्य त्यात. काहीतरी वेगळे करण्याचा होता ध्यास, काहीतरी वेगळे करण्याचा होता ध्यास, माय लाईफ स्टाईलने बनवले त्यांना आपल्या सर्वांसाठी खास. शून्यातून केली त्यांनी व्यवसायास सुरुवात, शून्यातून केली त्यांनी व्यवसायास सुरुवात, अडचणींचीही कमी नव्हती त्यांच्या आयुष्यात. झालेल्या अपमानांची सलही होती त्यांच्या मनात, संघर्ष भिनला होता त्यांच्या रक्तात, म्हणूनच जिद्दीने केली त्यांनी सर्वांवर मात. आता आता झालंय स्वप्न साकार त्यांचं, आता झालंय स्वप्न साकार त्यांचं, बैलगाडी ते ऑडीचं आणि झोपडीपासून ते सिग्नेचर सारख्या आलिशान माडीचं. स्वतःचे स्वप्न करताना साकार, स्वतःचे स्वप्न करताना साकार, दिलाय त्यांनी अनेकांच्या जीवनाला आकार. अनेकांच्या जीवनाचे ठरले ते परिवर्तनकार, परदेशवारीचे स्वप्नही केलेत अनेकांचे त्यांनी साकार. झिरो टू हिरो बनले त्यांच्यामुळे अपार, कारण कारण दुसऱ्यांचे भले हेच आहे त्यांच्या जीवनाचे सार. Distributor to diamond, distributor to diamond, सगळ्यांनाच जीवही लावतात ते फार. कामाचा व्याप आहे त्यांचा फारच मोठा, कामाचा व्याप आहे त्यांचा फारच मोठा, माणुसकीचा तर नाही त्यांच्याकडे तोटा, माणुसकीचा तर नाही त्यांच्याकडे तोटा. त्यामुळेच आज आहेत ते भारताची आणबान शान, त्यामुळेच आज आहेत ते भारताची आणबान शान, संपूर्ण mi lifestyle परिवाराची परिवाराची आहेत ते जान. त्यांच्या मार्गदर्शनामुळे उजळतील अनेकांचे जीवनमान, म्हणूनच आम्हा सर्वांच्या मनात आहे, म्हणूनच आम्हा सर्वांच्या मनात आहे तुम्हाला मानाचे स्थान, मानाचे स्थान, mahaguru तुम्ही आहेत आम्हा सर्वांचे प्रेरणास्थान. धन्यवाद.
वीडियो को लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो.